devendra fadnavis बद्दल जे काय बोललं आहे त्याच्यावर फार टीका होते. पुन्हा तुम्ही त्यांच्या आईवर शिवी दिली असं व्हायरल होत आहे. नेमकं काय बोलला होता आणि त्याचा काय अर्थ झाला?
काय म्हणू काय म्हणू
त्यानंतर
नाही, मी बोललोच नाही ना. आईवर कुठं काय बोललो? बोललोच नाही. आणि बोललो असलं ती शब्द मागं घेऊ, काय करणार? मी बोललोच नाही, आईवर बोललोच नाही.
तुम्ही शिवी दिली असं ते व्हायरल होते.
मी शब्द मागं घेतो. बोललो असेल तर बोललोच नाही, पण ती शब्द मागे घेतो. पण आरक्षण द्या मला मग. हा, आरक्षण बी द्या, कारण आमच्या बी आई बहिणी, आमच्या बी आई रात्रंदिवस राब राब कष्ट करतात, त्यांचे लेकरं फाशी घ्यायला लागलेत. तुमच्या आईप्रमाणे आमच्या बी आईला तोला धरा आणि त्या आईच्या लेकराला आरक्षण द्या. मी तर बोललोच नाही आणि ओघात बोललो बी असेल तरी ती शब्द मी मागे घेतला आणि मोठ्या मनाने घेतला, त्याच्यात काय नाही एवढं. पण आमच्या मोठ्याच मन आहे, तुमचा काड मोठापणा नाहीये, पण स्वतःची आई दुसऱ्याच्या आईला पण तोला, कारण आमच्या आई रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. ते बी बघा, त्यावेळेस माझ्या पोलिसाला हाणलं म्हणले होते, त्यावेळेस आमची आई नव्हती का? त्यावेळेस नव्हती आमची आई. कोण प्रवक्ता फरवक्ता शेण खातो धामन धामाचा, तवा आई नाही दिसली का आमची तुला? कोण बाई बोलले म्हणतात ना तुम्ही, तिला तवा आई नाही दिसल्या का आमच्या? काय बोलते रे, तवा कुठे गेलती तू? कोण वाघिणी ती? कवर शाळा समजायची सरकारच्या. आमच्या आई रक्तात थारोळ्यात गेलती तेव्हा कुठं मेलती? आमच्या एवढ्या एवढ्या तीन तीन चार चार वर्षाच्या पोरी रक्ताच्या थारोळ्यात पडल्या तो झोपली होती का तू? तवा नाही तुला आमची आई दिसली, तवा नाही का तुझी जाग जागी झाली? कवर खेटर साठी रे कुणाच्या नादीला माया लाजून लागून तू. हा, तू बाई येत आमचं बी बाय, ते शिकू नको तसलं. आमच्या आई बहिणीवर तीनशे सात केली तो आहेर केल्यावर जमन का? आणि लयच माया नादी लागली, मी तो सगळं कपाळ उचकीन. हा, आणि तो माहिती येईन बी संध्याकाळ पोत मला बघ येते का नाही. हो, तुमचे काय काय येतं सगळं सांगते मग मला लोक संध्याकाळपर्यंत. उगा नादी लागू नको. तिची आईची लय माया आली तुला, तुला आमदार खासदार होईत असं. आमच्या पोरं फाश्या घ्यायला लागलेत, आमच्या पण पोरी आहेत, आमच्या सुद्धा आहेत, तिच्याकडे विभाग जरा डुकून. इश्यू करू नको कशाचा बी. आईला बोललो कशाला बोललो, आईला बोलत नाही. तो आई दोन लाख साडी घालीत असन म्हणून तो आई. आमच्या आई फाटक्या कपड्यातली पण ती बी आई आम्हाला प्रिय आहे.
नाटक करतो काय? काही व्हिडिओ टाकतो आणि काय करतो, सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःचे? लय लागलं का? आमच्या आईचं काय नाही टाकलंस? बॅड हल्ला झाला म्हणून तू तर म्हणला बायानेच हाणलं पोलिसाला माया, तो हे पोलीस आहेत काय? एकम नाही टाकला रे, नाटक करतो. म्हणा माझ्या आईला बोलले तो आहे तुला प्रिय, आमची आई आम्हाला प्रिय आहे रे फडणवीस, चल येतोय मुंबईला. शिकवायला काय नाटक? एक शब्द बोलतो तू स्वतः अकाउंटवर टाकतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.